नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
हा तर काहीतरी लिंबाचा बेत दिसत आहे मला.
हो, आज लिंबाचं लोणचं करणार आहे मी.
गोडवालं?
हो, गोड म्हणजे गोड आंबट करायचं आहे लोणचं.
मग ते शिजवलेलं की?
आपण लिंबू शिजून घेऊया ना, आणि मग त्याच्यात साखर टाकून त्याला 2-3 दिवस उन्हात ठेवून आपोआप पाकावर होऊन जाते उन्हात ठेवलं की. फक्त लिंबूच आपण शिट्ट्या मारून शिजवून घ्यायचे. तर आता साहित्य बघून घ्या. तिखट आहे लाल, मीठ आहे. मैत्रिणींनो, काय करायचं आहे, मीठ थोडंसं आहे ना गॅसवर हलकंसं भाजून घ्यायचं तिखटी, कारण कसं आहे त्याच्यामध्ये आर्द्रता पकडलेली असते, केव्हा केव्हा मग कधी खराब व्हायची भीती होत असते, म्हणून हे चान्स घ्यायलाच नको. म्हणून थोडंसं भाजून घेतलं तर मग काही चान्स काही राहत नाही खराब होण्याचा. आणि जिरं भाजून घेतलेलं आहे आणि धने पण भाजून घेतलेले आहे. हलकीशी मेथी आहे थोडीशी टाकायची आहे, खूप सारी नाही टाकायची आहे. आणि जिरं पूड आहे, धनेपूड आहे आणि सोपीचं पावडर आहे आणि थोडंसं हिंग आहे. आणि हे जे लिंब आहे मी कापलेले, हे लिंब तुम्हाला दाखवासाठी ठेवलेले आहे आणि हे लिंब कापून घेतलेले आहे. तर याचं मी मेजरमेंट केलेलं आहे कापल्याचं. कापल्याचं मेजरमेंट आहे 1 किलो 800 ग्रॅम आणि आपल्याला गोड लोणचं करायचं आहे. तर मग त्याप्रमाणे मी साखर घेतलेली आहे 2.5 किलो, कारण की 1.5 पट आपल्याला साखर टाकायची आहे. आणि थोडीशी 200 ग्रॅम मीठ जास्त टाकलेली आहे, म्हणजे 1 किलो 800 ग्रॅम कापून लिंबू आहे आणि 2.5 किलो साखर आहे. तर आपण आता काय करायचं आहे, हे कापलेले लिंबू आहे याला कुकरामध्ये बंद डब्यामध्ये झाकण लावून 2-3 शिट्ट्या कुकरच्या होऊ द्यायच्या आहे, म्हणजे लिंब चांगले शिजल्या जाते. आपण झाकण लावून का ठेवावं, कारण त्याच्यामध्ये बाहेरचं पाणी पडायला नको, म्हणून आपण झाकण लावून पॅकमध्ये कुकरमध्ये ठेवावं आणि त्याला 2-3 शिट्ट्या द्या. तर आता आपण हे कुकरमध्ये ठेवूया. व कापलेले ह्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेले आहे आणि याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहे. खाली पाणी ठेवलेलं आहे, असं बंद झाकणामध्ये ठेवून द्यायचे आहे. 3 शिट्ट्या दिल्यानंतर मग समोरची प्रोसिजर दाखवते मी तुम्हाला. एक 10 मिनिट, आता 10 मिनिट आपण याला ठेवायचं आहे गॅसवर. तर आता आपण याला 10 मिनिट ठेवलेलं आहे, 3-4 शिट्ट्या दिलेल्या आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे ते.
असं म्हणजे त्याचं ते कव्हर आहे लिंबाचं, ते असं हातानं तुटते आहे, असं ठेवायचं. आणि हे गरम गरमच ह्या साखरीमध्ये टाकायचं. आणि या साखरीमध्ये टाकल्यानंतर म्हणजे साखरीचा आपोआपच पाक होतो. मग त्याच्यामध्ये बाकीचा मसाला तुम्हाला दाखवतेच मी टाकताना. आणि मग याला छानपैकी थंड झाल्यानंतर 2-3 दिवस उन्हात ठेवून द्यायचं. म्हणजे हे सगळं मिसळल्यावर आपल्याला गॅसवर ठेवायची गरज नाही राहत. तर गरम याच्यामध्येच असं हे करून टाकायचं, याच्यामध्ये हे मिक्स करायचं. म्हणजे आपोआपच हे साखरेचं पाणी होऊन जाते. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कसं आपल्याला कळतं. आणि तुम्ही कुठून बघता त्याचं नाव पण सांगत जा, म्हणजे मग मला कळते की आपले व्हिडिओ कोण कोण बघतात, कुठून बघतात. तुम्हाला काही नवीन रेसिपी जर पाहायच्या असल्या तर तसं तुम्ही सुचवत जा. आणि तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत जा. तुम्ही सुचवाल तर मग मी तितक्या तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्या म्हणाल त्या रेसिपी मी दाखवू शकेल. याला गॅसवर ठेवायची गरजच नाही आहे. म्हणजे आता आपण हे असं हलवलं, हे सगळं असं मिसळलं याला की आपोआप असा पाक होऊन जातो. आणि 2-3 दिवस उन्हात ठेवून द्यायचा सकाळी. असं वाटलं तुम्हाला मुंग्या बिंग्या होते तर एखाद्या कोपऱ्यामध्ये पाणी ठेवून भरणी ठेवून द्यायची आणि चाक आखून ठेवून द्यायचं, म्हणजे वर टेरेसवर मुंग्या व्हायची गरज नाही. तुम्हाला मेजरमेंट मी सांगितलंच आहे. तुमची अजिबात रेसिपी कुठे चुकणार नाही, परफेक्ट होईल आणि खराब पण होणार नाही. आता लिंब भरपूर निघालेले आहे, जास्त आंबट आवडत नाही म्हणून मग गोड लोणचं करायचं होतं. आता याच्यामध्ये आपण हे असं हे केलं झालेलं आहे बघा. आणि 2 दिवस उन्हात ठेवलं तर हे पूर्ण हे होऊन जाते. आज दिवसभर आपण असंच ठेवूया, ते दोन तासामध्ये हे पूर्ण विरघळून जाते. तर याच्यामध्ये तिखट लाल मिरचीचं पावडर टाकूया, अंदाजानं घ्यायचं, 1-2.5 चमचे. हां, हे सोप पावडर घेतला आहे 2 चमचे. हे जिरं पावडर 2 चम्मच. धने पावडर 1.5 चम्मच आणि थोडंसं मेथी पूड टाकलेली आहे थोडीशी, एक पाव चम्मच. आणि थोडासा हिंग पण टाकलेला आहे मी याला, हिंग टाकलेला आहे. आणि आता आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं. हे काळं मीठ आहे. काळ्या मिठाला काय केलं, थोडंसं गॅसवर सुकं असं हे करून घेतलं, गरम करून घेतलं. हे काळं मीठ पाहून घ्या, एक 1.25 चम्मच. आणि हे हातानेच टाकते साधं मीठ चवीनुसार. तर आता याला आपण हे करून घ्यायचं. लोणचं तयार झालेलं आहे. याला 2 दिवस पाकामध्ये ठेवून द्यायचं. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की याच्यामध्ये आपल्या आंब्याच्या लोणच्यासारखं आहे नाही, कारण की हे पाकातलं लोणचं आहे. म्हणजे आपण जरी पाक नाही केला तरी तो पाक होतोच ऑलरेडी. आणि 2 दिवस उन्हामध्ये चांगलाच पाक होतो आणि तसंही ठेवलं तरी तो पाक होतो आणि खराब होत नाही. म्हणून मीठ आपल्या याच्याप्रमाणे टाकायचं, तिखट कलर यासाठी आपल्या चवीनुसार टाकायचं. याचं काही असं परफेक्ट मेजरमेंट नाही, फक्त साखरेचंच परफेक्ट मेजरमेंट आहे आणि ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून हे लक्षात ठेवायचं, हे लोणचं करायचे. आणि 2 दिवस छानपैकी बरणी उन्हात ठेवून द्यायची, छान बाकार येते. आणि वर्षभर काय, जितके दिवस तुम्ही म्हणजे 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष, जितके दिवस संपत नाही तितके दिवस हे टिकू शकते, म्हणून काही टेन्शन नाही आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.